नमस्कार मित्रांनो, Shivatma Fitness यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. एक नवीन विषय घेऊन आज आपण या या ठिकाणी आलो आहे. आज तारीख सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस, छत्रपती संभाजीराजे यांचा राज्याभिषेक दिन. पुरंदरच्या पावनभूमीत त्यांचा किल्ले पुरंदर येथे जन्म झाला आणि आपण पुरंदर कर म्हणून खरंच त्यांचा अभिमान बाळगणं गरजेचं आहे. तर छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आपण आपला विषय त्या ठिकाणी घेतला आहे. आज वजन कमी करण्यासाठी पाण्याचं महत्त्व, जे पाणी आपण पितो त्या पाणी ॲक्च्युली वजन कमी करण्यासाठी काय काम करतं आणि ते किती महत्त्वाचं आहे. जर एखाद्या व्यक्तीला स्वतःचं स्त्री किंवा पुरुष असो, मुलगा मुलगी असो, ज्येष्ठ असो, महिला पुरुष, तर त्यांना पाणी कसं मदत करणार आहे वजन कमी करायसाठी, का तर हे खूप महत्त्वाचं आहे. तर हे आज आपण समजून घेणार आहे. तर चला आपण आपल्या विषयाला सुरुवात करू, जास्त वेळ न दवडता. मित्रांनो, वजन कमी करण्याची प्रोसेस ज्यावेळेस चालू आपण करतो त्यावेळेस प्रत्येकानं हे लक्षात घेतलं पाहिजे की डॉक्टर सांगतात की वजन कमी करा, नातेवाईक सांगतात अरे पोट पुढं आले वजन कमी करा, आईवडील मुलांना सांगतात की अरे वजन कमी कर, भाऊ बहिणीला सांगतो अरे तुझं वजन कमी कर, बहीण भावाला सांगते अरे तुझं वजन कमी कर, तू किती जाड दिसतोय फोटोत वगैरे, इथनं सगळं चालू होतं. गृहिणी आहेत त्यांना मैत्रिणी म्हणते अरे तुझे फोटो कसे आलेत, माझे कसे आलेत, वजन कमी कर. तर सगळ्यात महत्त्वाचं एक आहे पाणी पिण्याच्या चुकीच्या पद्धती आणि पाणी पिण्याची योग्य पद्धती, ह्यानुसार हे सगळं होतं. तर पाणी वजन कमी करण्यासाठी कसं मदत करणार आहे हा विषय थोडासा गांभीर्याने समजून घ्या. सर्वात महत्त्वाचा विषय असा, आपल्या शरीरामध्ये जे काही ब्लड आहे, रक्त, तर ते ॲक्च्युली किती असतं, तर साधारणतः आपल्या वजनाच्या सात ते आठ टक्के वजन तुमचं साधारणतः माझंच घेऊ, आता मी सदुसष्ट किलो मला आयडियल वेट आहे आणि मी त्याच्या अंडर आहे, सहासष्टवर आहे, तर सदुसष्ट पकडू आपण. तर त्याच्या सात ते आठ टक्के किती होतं, मी ॲक्च्युली काढून ठेवले चार पॉईंट एकोणसत्तर, सात टक्के, चार लिटर एकोणसत्तर मिलीलिटर. तर एवढं ब्लड सदुसष्ट किलो वजन असलेल्या व्यक्तीच्या शरीरात आहे. बरं, हे ब्लडसाठी मॅक्झिमम काय लागतं आपल्याला, साधारणतः आपण पाहिलं तर महिलांना आपण सरासरी चार लिटर धरू आणि सरासरी पुरुषांना पाच. तर ह्याच्यासाठी काय लागतं आहे, पाणी. शरीरामध्ये पेशी जगतातच कशामध्ये, ब्लड. तर ब्लड हे बनण्यासाठीच पाण्याची खूप आवश्यकता आहे. जे तुम्ही अन्न ग्रहण करणार आहे त्याला पाणी, त्यातून बनणारे ब्लड. जर पाणी कमी असेल तर बाकीचे प्रॉब्लेम आहे. त्यामुळं जे काही शरीरामध्ये सात ते आठ टक्के ब्लड आहे त्यामध्ये महत्त्वाचा रोल हा पाण्याचा आहे, लक्षात घ्या. त्याच्या पुढं जाऊन आपण जर विचार केला वजन कमी करण्याची जी पहिली प्रोसेस आहे एक्सरसाइज. तर एक्सरसाइज केल्यानंतर तुम्ही जिममध्ये जाता, कोण दोरी उड्या मारतं, कोण चालतं. चालण्याच्या पद्धती आहेत, सावकाश रमत गमत तुम्ही वीस किलोमीटर चालला काही होत नाही. थोडं अंतर चाला, झपझप चाला, फास्ट चाला, घाम आला पाहिजे. घाम आला तरच तुमची चरबी वितळते. आणि ती ॲक्च्युली वजन म्हणजे काय, फॅट. फॅट म्हणजे काय, अतिरिक्त वाढलेली चरबी, शुद्ध मराठीत सांगायचं म्हणलं तर. ही खूप जिद्दी असते आणि हे कधी शरीरातनं बाहेर निघते, त्याला कुठलेच म्हणजे शास्त्रीय असं वेगळं काही करायची आपल्याला गरज नाही. आपण त्याला नैसर्गिकरित्याच केलं पाहिजे. ऑपरेशन करून काढणं वगैरे हे ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा सर्वसामान्यांना परवडण्यासारख्या आहेत आणि त्याची गॅरंटी कोण घेऊ शकत नाही. तर नैसर्गिकरित्या जे वाढले चार आठ दहा वर्षात, तर ते नैसर्गिकरित्या चार दहा महिन्यात कमी केलं पाहिजे. आपल्याकडे एवढे दिवस लागत नाही, तीन महिन्याचा कोर्सही मन लावून केलं तर दोन महिन्यात तुम्ही फिट. तर ही चरबी वितळलेली बाहेर कशी काढायची, तर ह्या काढण्याची प्रक्रिया आहे. ह्यामध्ये तुम्हाला एक्सरसाइज कंपल्सरी आहे. कोण जर म्हणत असेल विदाऊट एक्सरसाइज विदाऊट डाईट तुझं वजन कमी करतो, तर काहीतरी झोल आहे, ते तुमच्या शरीराला होईलही कमी पण त्रासदायक आहे. तर हे त्याच्या विश्वास ठेवू नका, नैसर्गिकरित्याच कमी केलं पाहिजे नैसर्गिकरित्या. आता वजनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लोकांना असं वाटतं की काय कमी करायचं, तर पोट, वाढलेलं पोट, जे की खूप वेगळ्या पद्धतीचं आपल्याला जाणवतं दिसतं. प्रत्येकाला वजन कमी करायचे तर वाढलेलं पोट पहिलं कमी करायचे, महिला असो, मुलगी असो, स्त्री पुरुष कुणी असो, वाढलेलं पोट ह्याच्यावर काहीतरी सांगा, असं बरेचसे लोकांची मागणी येते. एकंदरीत होतं काय, ज्यावेळेस आपण व्यायाम करतो, व्यायाम केल्यानंतर शरीरातली उष्णता त्या ठिकाणी वाढते आणि वाढल्यानंतर जो घाम येतो, हा घाम उत्सर्जित कुठून होतो, आपल्या शरीरावर जी काही लवकेश आहेत, जी काही छिद्र आहेत, हातावर जी काही आपण पाहतो, डोक्याच्या केसाची ही जी छिद्र आहेत, ह्या ह्यातून जी काय पूर्ण शरीरावर लवकेश आपण म्हणतो, त्या छिद्रातून तो घाम उत्सर्जित होऊन बाहेर पडतो. त्यावेळेस तुमची ती वितळलेली चरबी बाहेर पडत असते, हे तुम्ही लक्षात घ्या. बरं, घाम येण्यासाठी शरीरात पाणी तर पाहिजे. हे पाणी कशात असते, रक्तातलंच असते. मागच आपण सांगितलं, रक्ताचं पाणी करा, पेट राहायचं असेल तर. तर ब्लडच मध्ये तयार व्हायला पाणीच तुम्ही जर कमी पित असाल तर कसं काय होणार, घाम कसा येणार, ते चरबी वितळणार कशी. मग ह्यामुळे होतं काय, तुमचं वजन स्टक होतं. म्हणजे तुम्ही व्यायाम तर करताय पण शरीरात पाणी मुबलक नाही, तर ती वितळायला प्रॉब्लेम येणार, ती प्रक्रिया खंडित होणार आणि मग वजन स्टक होतं, म्हणजे स्टॉप होतं. तुम्ही काही खा, न्यूट्रिशन खाताय, सगळं करताय, चालायला जाताय, पळाय, पण वजनच कमी होत नाही. तर पाणी कमी पिताय. पाणी लक्षात घ्या, पाणी पाणी हे मोफत मिळतं. ग्रामपंचायतीकडं आपल्या पाच लिटरमध्ये पाच रुपयात वीस लिटर मिळतं, प्या ना. किती प्यायचं, वीस किलो वजनामागे एक लिटर पाणी प्यायचं. ऐंशी किलोचा माणूस आहे चार लिटर प्या, सत्तर किलोचा माणूस आहे साडेतीन लिटर, साठ किलोचा माणूस आहे तीन लिटर प्याच. ज्याला वजन कमी करायचे, सर्वात महत्त्वाचं ज्याला निरोगी राहायचे. उन्हाळ्यात ह्याचं प्रमाण वाढेल.
हे थंडीतलं प्रमाण सांगतोय मी, जे की आता चालू आहे. ह्यामध्ये पाणी खूप महत्त्वाचं आहे. वजन कमी करण्याच्या प्रक्रियेमध्ये पाण्याचं खूप महत्त्व आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. जी चरबी वितळणार आहे त्यासाठी पाणी लागणार आहे, तरच ते वजन कमी होणार आहे. पुढचा टप्पा, पाणी जर कमी पिलं तर उन्हाळ्यात उष्माघात होतो. उष्माघात होतो काय? तुमच्या शरीरात पा रक्त बनण्यासाठी पाणी कमी पडतं, त्यामुळे शरीरातलं रक्त घट्ट होतं आणि त्या घट्ट झाल्यामुळं त्याचं सर्क्युलेशन प्रॉपर होत नाही आणि आपण त्याला म्हणतो की उष्माघात झाला, ना नाकातनं घोळाना फुटणे. ह्याचा अर्थ असा की त्याला पाणी कमी पडले उन्हाळ्यात. उन्हाळ्यात आपलं टेम्परेचर असतं अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, तर पाणी पिलं पाहिजे. त्याच्या पुढचा टप्पा आहे, व्यायाम करताना आपण काय करतो, घामाला का लगेच फॅन लावतो. आमचे लोक सगळे आता तशीच करायला लागले, जे काय शिवात्मा हेल्थ केअरचे सभासद आहेत खास त्या त्या दोन केस आज आपल्याकडे आल्या. एक पहिली केस आली होती चार आठ दिवसापूर्वी, विशिष्ट केस आली होती. त्या त्यांनी पाणी कमी पिलं आणि त्याचा तणाव स्नायूवर आला, चरबी वाढली, स्नायू कमी झाले. ते एक रेअर केस होती. त्याच वेळेस ठरवलं होतं की पाणी, त्यांचं रेस्टिंग मेटाबॉलिझम फार कमी आला होता. आपलेच कस्टमर आहेत, सभासद आहेत आपल्या शिवात्मा हेल्थ केअर सेंटरचे. तर ती एक केस आणि आज एक केस माझ्या अभ्यासात आली, म्हणून मी हा व्हिडिओ घेतोय की वजन कमी करायचं असेल तुम्हाला तर पाणी तुम्ही प्रॉपर पिलं पाहिजे, नाही तर न्यूट्रिशन घेऊनही काहीही काम करणार नाही. लक्षात घ्या, न्यूट्रिशन म्हणजे काय आहे. आता आपण फॅट हा आपला दुश्मन पकडला, त्याला लढायला जायचं आहे, तुम्ही काय केलं फॅटला कमी करायला, फॅट म्हणजे वजन, वाढलेलं वजन, फॅट कमी करायचं आहे, त्याला लढायला तुम्ही घेतलं न्यूट्रिशन. न्यूट्रिशन म्हणजे काय घेताय आमच्याकडून, तुम्ही जे काय घेताय त्याला आपण म्हणतो nutrition, formula one, formula two. तर ते कधी काम करल म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही ते बंदूक घेतली, त्यामध्ये ॲम्युनेशन तर पाहिजे, गोळा बारूद तर पाहिजे, ते हे पाणी. पाणी जर नसेल तर आपलं न्यूट्रिशन काम करणार नाही, पाहिजे तसा रिझल्ट येणार नाही. खर्च तुम्ही तर पाहताय आजकाल जास्त होतोय असं तुमचंच म्हणणं आहे सगळ्यांचं. निरोगी राहायला आपल्याला पैसे नाही आणि आजारी पडाय आपल्याकडे भरपूर हॉटेलिंग करायला पैसे आहेत, आपल्याकडे बाकीच्या दवाखान्याला पन्नास हजार द्यायला पैसे आहेत, लाख द्यायला, दहा लाख द्यायला पैसे आहेत, पण आपल्याला निरोगी राहायला दहा पंधरा हजार आपल्याकडे नाहीत. मग वेळ आल्यावर आपण काय गुंटा विकायला तयार असतो. पण असं करू नका. शरीराच्या कुठल्याही पार्टची त्या ठिकाणी किंमत होत नाही. निरोगी राहण्याची किंमत निरोगी असलेला माणूसच समजू शकतो. तुम्ही निरोगी आहात का? नाही. मग तुम्हाला कसं कळणार की निरोगीपणा काय असतो? तर ते लक्षात घ्या. पाणी जर पित नसाल तर न्यूट्रिशन तुमचं शून्य आहे. त्याचे ॲम्युनेशनच त्या बंदुकीतलं तुम्ही टाकत नाही, लढायला चाललाय, कसं काय आहे? दुश्मनाचाच विजय होणार आहे. तर इतकं महत्त्व त्या पाण्याचं आहे मित्रांनो. पाणी प्यायचं कसं, बसून प्यायचं, उभं राहून प्यायला तर टाच दुखणार, गुडघे दुखणार, हे तुम्ही गोष्टी लक्षात घ्या. दुसरा मुद्दा आहे आपला, चुकीच्या पद्धतीने जर पाणी पित असाल तर त्याचा तोटा होतो. म्हणजे जेवताना पाणी पिताय वजन वाढणार, उभं राहून पाणी पिताय गुडघे दुखणार. योग्य वेळी योग्य पद्धतीने जर पाणी आपण पिलं तर शंभर टक्के ते तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत करणार आहे. तर आजचा हाच टॉपिक होता, सगळ्यांनी त्या त्या ठिकाणी समजून घेतला असेल. नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. चलो, जय हिंद, धन्यवाद.